प्रभू श्रीरामाची Ayodhya सजली आहे. भक्तांच्या मांदियाळीनं फुलून गेले. देशाच्या कानाकोपऱ्यातून रामभक्त या देवभूमीत दाखल झालेत. कुणी मिळेल त्या वाहनानं तर कुणी मजल दरमजल करत वाट तुडवत अयोध्येत पोहोचतंय. हृदयात राम आणि मुखात रामनाम असं सगळं चित्र Ayodhya नगरीत निर्माण झालंय. त्यातच बिहारच्या दरभंगा येथून दोन चित्रकार बहिणी आपल्या कलेनं रामभक्तांचं लक्ष वेधून घेत आहेत. महत्त्वाचं म्हणजे एक बहीण डोळ्यांवर काळी पट्टी लावून पेंटिंग करते तर दुसरी बहीण थ्री डी पेंटिंग करते. याच रामभक्त भगिनींशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
मी सध्या अयोध्येत आहे आणि प्रभू श्री रामाच्या भक्तीनं दरभंगा इथला या दोन बहिणींना थेट अयोध्येत पोचवलंय आणि इथं येऊन या दोन्ही बहिणी आपल्या कलाकृतीला इथं येणाऱ्या भक्तांसमोर सादर करतायत. निशा आणि मोनिका या दोन या मुलीं बहिणींचं नाव आहे. क्या आपकी पेंटिंग की खासियत है और यहाँ आकर पेंटिंग करने का तात्पर्य क्या?
जय सिया राम. बचपन से ही राम का चित्रण करते आए, राम की गीत गाते आए, राम को मन में छवि बसाते आए हैं. उनका आपस में मेरा परस पे एक आत्मा से कनेक्शन जुड़ा हुआ है. राम जी के देखेला बेकल भेल जियरा, राम जी के देखेला बेकल भेल जियरा.
चारी बाजून आपण ज्यावेळेस प्रभू श्री रामाला पाहतो तर त्यांचे डोळे हे तुमच्याकडे असतात. मागूनही पाहिलं, पुढूनही पाहिलं किंवा उजव्या बाजूनं डाव्या बाजूनं पाहिलं तर प्रभू श्रीराम ह्याला एक थ्री डी पेंटिंग आपण म्हणू शकतो का मला माहित नाही, पण तशा प्रकारचंच फील या मुलीनं निशानं ह्या पेंटिंगमध्ये आणलेलं आहे. आणि सरयूच्या तटाचं पाणी घेऊन ह्या जलाचा वापर करून निशा इथं पेंटिंग करतात. मोनिका ही पेंटिंग करते तर डोळे बंद करून, डोळे झाकून कपड्यानं ती पेंटिंग करते. मोनिका, आप किस तरह पेंटिंग करती हो?
मैं आंखें बंद करके पेंटिंग करती हूँ. मैं आंखें बंद करके कुछ भी कर सकती हूँ. तभी राम जी के दरबार में, राम जी की पैड़ी पे मैं पेंटिंग बना रही हूँ उनकी आंखें बंद करके.
मेमरी में स्टोर करके आप बना लेती हो?
जी, इवन अगर मैं वो चीजें पहले कभी देखी भी ना हूँ, आंख बंद करके देखूँ, फिर भी मैं वो कर लूंगी.
आता निशा मोनिका इथं हे बांधते. निशाची पेंटिंग तिथं सुरू आहे आणि मोनिकाने स्वतःला इथे बांधून घेतलेलं आहे. डोळे पूर्णतः बंद आहेत या कपड्यानं आणि आता या कॅनव्हासवर तिची पेंटिंगला सुरुवात होईल. आता हे खूप कठीण काम असतं, कारण अशा प्रकारची पेंटिंग करण्यासाठी तुम्हाला एक सिक्स सेन्सची जर गरज असते, ज्यानं तुमचे हात, तुमचा स्केच, तुमचा ब्रश त्या प्रकारे चालू शकेल. आता बघा, ही आउटलाईन करते. हिच्या मोनिकाच्या एवढी स्मरणशक्ती चांगली आहे किंवा व्हिज्युअलायझेशन एवढं चांगलं आहे तिचं की तिला माहिती आहे की आउटलाईन कुठे करायची. माझं असं म्हणणं आहे की या दोन्ही मुलींनी एक मोठा संघर्ष केलेला आहे. वडील नसताना दोन्ही मुली पेंटिंग करून आपलं घर चालवतात. म्हणून जर आमचे प्रेक्षक हे पाहतायत, या मुलींना जर काही मदत करता येईल तर निश्चितपणे प्रभू श्री रामाचा आशीर्वाद सगळ्यांना मिळेल. कॅमेरामॅन अनिल सनगरेसह गणेश ठाकूर, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.